सोयगाव तालुक्यातील जरंडी शिवारातील चिमणापूर धरणातून सर्रासपणे मुरुम उपसा सुरू असून रॉयल्टीपेक्षा जास्त मुरुम भरून अन्य ठिकाणी वाहण्याचा गोरखधंदा सुरू आहे. यामधून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. अवैध गौण खनिज मुरुमाचा धरणातून सर्रास उपसा सुरू असल्याची माहिती मिळताच सोयगाव महसूलचे पथक शुक्रवारी दुपारी 3 वाजता धरणस्थळी दाखल होताच घटनास्थळावरून उपसा करणारे जेसीबी व ट्रॅक्टर गायब झाली. दरम्यान या धरणातील मुरुमाचा उपसा करून गट क्रमांक 298 मध्ये संकलित करण्यात येत होता. महसूलच्या पथकाने गट क्रमांक 298 मध्ये दाखल होऊन त्या ठिकाणी 400 ब्रास मुरुमाचा विनापरवाना उपसा झालेल्या मुरुमाचा पंचनामा केला असता त्या ठिकाणी तब्बल 400 ब्रास मुरुमाचा उपसा झाल्याचे पंचनाम्यात नमूद करण्यात आले. जरंडीच्या चिमणापूर धरणाच्या पात्रातून शुक्रवारी सकाळपासून दुपारी 1 वाजेपर्यंत चक्क 400 ब्रास मुरुमचा उपसा करण्यात आला आहे. संबंधित ठेकेदाराने शासनाच्या महसूल बुडवून सर्रासपणे मुरुमाचा उपसा करण्यात येत आहे. या प्रकरणी महसूल पथक प्रमुख महेंद्र वारकड, शंकर देवतुले आदींच्या पथकाने 400 ब्रास मुरुमचा उपसा केला असल्याचा पंचनामा शुक्रवारी सायंकाळी 6 वाजता तहसीलदार मनीषा मेने जोगदंड यांच्याकडे सादर केला आहे. दरम्यान संबंधित ठेकेदाराने या धरणाच्या पात्रातून 20 ब्रास मुरुमाची रॉयल्टी काढली होती. मात्र एका दिवसात 400 ब्रास मुरुमाचा उपसा केला आहे. India news TV 24 करिता निलेश पाटील, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर.